नमस्कार मंडळी मंडळी आज भव्य बैलगाडा शर्यत ओपन मैदान पार पडत आहे पेडगाव फाटी येथे. मंडळाच्या पेडगाव फाटी या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका नवमिंद केसरी बकासुर देखील पळाला. मंडळी, आताच ह्या मैदानातील सेमी पार पडत आहे आणि आताच सेमी पार पडत असल्यास आपला सर्वांचा लाडका नवमिंद केसरी बकासुर आताच सेमीला पळाला. नक्की कोणत्या सेमीमध्ये पळाला, नक्की काय झालं, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत. तर चला मंडळी मंडळाच्या पेडगाव फाटी या मैदानामध्ये नवमिंद केसरी बकासूरचा पेहरा आहे संभा. संभा आणि बकासूर अगोदर गटाला पळाले. गट क्रमांक तेवीसमध्ये सुट्टा निकाल घेतला आणि त्यानंतर सेमीसाठी दणक्यामध्ये प्रवेश केला. मंडळी, त्यानंतर सेमी क्रमांक सेमी क्रमांक तीन आणि तास क्रमांक दोनवरती नवमिंद केसरी बकासूरची आणि संभाची गाडी लागली. जबरदस्तरित्या सेमी क्रमांक तीन सुटला आणि त्या सेमी क्रमांक तीनमध्ये जबरदस्त जबरदस्त तुफान वेगाच्या गाड्या होत्या. तर मंडळी, त्यामध्ये आपल्या लाडक्या नवमिंद केसरी बकासूरचा आणि संभाचा सेमीला पराभव झाला. मंडळी, पराभव म्हणजेच आजच्या पेडगाव फाटी या मैदानामध्ये जेव्हा सेमी क्रमांक तीन सुटला ना, तेव्हा नवमिंद केसरी बकासूरची आणि संभाची गाडी फॉल झाली. तर व्हिडिओ जर आवडला तर एक लाईक करा. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये आपला लाडका नवमिंद केसरी बकासूर त्याच जोमाने आणि त्याच दहशतीने आणि त्याच तुफान वेगाने कॉमबॅक शंभर टक्के करेलच. नक्कीच येणाऱ्या मैदानामध्ये आज चांगलाच मोठा कॉमबॅक आपल्याला दिसेल. व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.